मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य शासनाने मान्य केल्यानंतर आता ओबीसी समाज देखील आक्रमक होताना दिसत आहे नांदेडमध्ये ओबीसी समाजाने शासनाने काढलेल्या जी आरची होळी केली आहे नांदेडच्या भोकर तहसील कार्यालयासमोर ओबीसी समाजाने हे आंदोलन केले शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाला होता राज्य शासनाने मराठा समाजाबद्दल घेतलेला निर्णय चुकीचा असून या निर्णयाविरोधात ओबीसी समाज राज्यभरात तीव्र लढा उभा करणार असल्याचा इशारा ओबीसी बांधवांनी दिला आहे ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा खाट मनोज जरांगे यांच्या माध्यमातून आणि सरकारने हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणा घुसखोरी करण्याचा जी आर या ठिकाणी काढला त्या संघटनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी जी आर ची होळी करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदाराच्या मार्फत ह्या आरक्षणामध्ये घुसखोरी थांबली पाहिजे अन्यथा महाराष्ट्रामध्ये ओबीसी ओबीसी समाजाचा उद्रेक होईल लोकशाही मार्गाना संबंध महाराष्ट्र मुंबई पर्यंत ओबीसीचा आवाज गुंजण्यासाठी आणि या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याची केल्याच्या निषेधार्थ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संघर्ष निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला इशारा दिले निवेदनाच्या द्वारे इशारा दिलेला आहे की यापुढे हा जी रद्द झाला नाही तर महाराष्ट्रामध्ये छगन भुजबळ असतील शेंडगे असतील म्हणजे ससाने असतील वेगवेगळे जे आमचे नेते आहेत या नेत्यांच्या माध्यमातून जिल्हावार तालुकावार महाराष्ट्र मुंबई मध्ये हे सर्व संघर्ष पंधरा दिवसामध्ये उभा राहील आणि पंधरा दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये मुंबई ब्लॉक करण्याचा करण्याचा सर्व ओबीसीचा माणस आहे याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील ज्या पद्धतीने त्या ठिकाणी मुंबई मध्ये उपोषणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण केला त्याच्याही तीन पटीनं मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी समाज त्या ठिकाणी जमेल आणि सरकारला जा विचारून त्याला खाली खेचण्याचं काम आणि हा जी आर रद्द करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज करेल हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी तहसीलवर जमोर या ठिकाणी तहसीलदाराच्या माध्यमातून मुख्यमंत्र्याला एक निवेदन देऊन इशारा दिला आहे महाराष्ट्र शासनाने ओबीसीवर अन्याय कारण ज्या ज्यांग्याने ज्या ओबीसी मधून आरक्षणाची जी मागणी केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये जे ओबीसी आरक्षण दिलं ते आम्ही कधीच आरक्षण जाऊ देणार नाही याकरिता आज जी आर ची होळी केली आहे आणि आज जी ज्या हैदराबाद गॅजेट नुसार शासनानं जर देत असेल तर आज ओबीसी हा सर्व ओबीसी समाज बांधव कुठून उठे हे पेटेल आणि या महाराष्ट्र सरकारला धडा शिकूल राहणार नाही कारण आज बाबासाहेब संविधानाच्या माध्यमातून ओबीसी समाजाना जो आरक्षण मिळाला आणि तो आरक्षण दिला आज तो हिस कोणताही समाज एखादी मोर्चाच्या स्वरूपाने नि सरकारवर दबाव टाकून जर हिसकावून घेत असेल तर आम्ही कदापिच आम्ही ओबीसी समाज सहन करणार नाही आणि यापुढे सरकारला आमचा इशारा राहील ओबीसी समाज अगर पेटून उठला तर आम्ही तुम्हाला मंत्र मुंबईमध्ये येऊन आम्ही बी तुमच्या हे करणार कुठं महाराष्ट्रात फिरू देणार नाही आणि पुढच्या सर्व जरी आमदार खासदार त्यांचे जरी असतील तरी आमचा समाज जरी गरीब असतील तरी आम्ही तुमची बरोबरी करू